ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज हनुमान जयंती म्हणजे हनुमानजीचा जन्म झाला. तर हनुमान जन्मनिमित्त तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, आज आपण जास्त बोलणार नाही. आपण हनुमान जन्माविषयी एक 2 मिनिटातच बोलणार, जास्त वेळ घेत नाही तुमचा मी, कारण माझ्या मागे पण काम आहेत आज. पण जाता जाता थोडंसं बोलावं तुमच्याशी म्हणून मी बोलतोय. हनुमानजी म्हणजे अंजनी नावाच्या वानरेच्या पोटी शिवाने जन्म घेतला. शिवाने जन्म का घ्यावा लागला, म्हणजे महादेवानी तिच्या पोटी जन्म का घ्यावा लागला, की ही शिवभक्ती करत होती. अंजनी नावाची जी वानरीण होती ती खूप शिवभक्ती करत असे, म्हणून शिवानी तिच्या पोटी जन्म घेतला, म्हणजे हनुमानजीच्या रूपाने. अशीच शिवपूजा करत असताना तिला, आता ती विस्तारित कथा आहे, तेवढं बोलायला मला वेळ नाही, पण तिला एक फळ मिळालं. अशी शिवपूजा करत असताना तिच्या हातावर फळ भेटलं, वरून त्या पक्ष्यानं टाकलं आणि तो फळ म्हणजे प्रसाद, आणि तो प्रसाद तिने भक्षण केल्यानंतर हनुमानजीचा गर्भ राहिला. आणि हनुमानजीने म्हणजे शिवाचा अवतार आहे हनुमानजी, म्हणजे रुद्र अवतार, आणि म्हणून शिवानी अंजनीच्या पोटी हनुमानच्या रूपाने जन्म घेतला. आणि हनुमानजी म्हणजे बलाढ्य, जन्मताच त्यांना भूक लागली आणि त्यांनी सूर्यभक्षण. ही खूप मोठी कथा आहे, सगळ्यांना माहीत आहे, पण एक 2 मिनिटं एक काहीतरी सांगावं लागतं ह्या जन्मानिमित्त, म्हणून मी सांगतोय. विस्तारित तुम्हाला जर पाहिजेत असेल तर ते विस्तारित पण सांगेल, पण सध्या वेळ नाही. म्हणून बुद्धीचा भक्तीचा करता म्हणजे भक्ती फक्त हनुमानजीनच करावी. एक थोडक्यात रामायणामधली एक कथा सांगतो थोडक्यात, जास्त वेळ घ्यायचा नाही म्हणतो पहिल्यापासूनच. तर ज्या वेळेस राम रावणाचा वध करून अयोध्येमध्ये आले आणि त्याने एक कार्यक्रम ठेवला, जेवढ्यांनी सहकार्य केलं त्यांना सीताच्या शोधार्थ त्यांनी सर्वांचा सत्कार करायचा ठरवलं होतं आणि त्यांनी अयोध्येमध्ये एक मोठा कार्यक्रम आयोजित केला, समारंभ आयोजित केला आणि त्या कार्यक्रमात प्रत्येकाला ते भेटवस्तू देत असत, प्रत्येकाला. मग हनुमानजीची वेळ आली, प्रत्येकजण मागत असं हे पाहिजे ते असं. मग हनुमानची वेळ आली त्यावेळेस राम त्याला काही गोष्टी देण्यापूर्वीच सीतामाई म्हटली की नाही, तो माझा आवडता, म्हणून मी त्याला माझी प्रिय वस्तू मी त्याला देणार आहे. मग सीतामाईनं एक त्यांच्या गळ्यामध्ये जी पारंपरिकरित्या आलेला हार होता, एक दागिना होता, दागिन्याची माळ होती आणि ती माळ हनुमानच्या गळ्यामध्ये घातली. ती पारंपरिक अशी फार मौल्यवान होती. रामजीच्या खानदानापासून आलेली परंपरा ती माळ प्रत्येकाला पुढे वापरल्या जात होती. ती माळ सीतामाईनं शेवटी हनुमानच्या गळ्यामध्ये घातली आणि हनुमानजीने ती माळ गळ्यात घातली आणि टणकणी उडी मारली आणि एका झाडावर जाऊन बसली. अरे हे काय आहे? सगळेजण बघायला लागले. तर हनुमानजींनी माळ अशी काढली आणि हा करायचा, एक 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 मणी फोडायचा आणि खाली टाकून द्यायचा, असा फोडायचा, टाकून द्यायचा, असं फोडायचा. हे लोक सगळे बघायला लागले. हा, आणि म्हणाले हे काय एवढी मौल्यवान दागिना आहे, माळ येते आणि हे फोडून टाकायला लागले. मग सीतामाईने पण विचारलं की असं का करायला, एवढी मौल्यवान वाटलं का करायला तू? तर ती म्हणला याच्यामध्ये राम नाही, या माळेमध्ये राम नाही. म्हणजे राम नाही म्हणजे तुम्हाला आठवत आहे का, एखादी गोष्ट जर फेल झाली तर आपण सहज म्हणतो याच्यात काय खरं आहे, याच्यात रामच नाही. म्हणजे त्याचा अर्थ असा की या माळेमध्ये राम नाही. मग राम कुठे आहे? तर त्यांनी छाती अशी फाडली आणि दाखवलं माझ्या हृदयात आहे. असा हा राम भक्त हनुमान. मी भक्ती करावी तर हनुमानजी सारखी, हृदयामध्ये ठेवावं आपल्या जी प्रिय व्यक्तीला, त्याला म्हणतात हनुमानजीची भक्ती. असा तो हनुमानजी म्हणजे आज हनुमानजीचा जन्म झाला. ज्यांना बुद्धीची आवश्यकता आहे, त्यांना समजा शरीर संपदा करायची आहे, चातुर्य करायचं आहे, चातुर्यानं जगामध्ये वावरायचं आहे, अशांनी जरूर हनुमानजीची भक्ती करावी. संकटकाळी हनुमानजी धावून येतात, कुणाला भूतबाधा अशा काही गोष्टी होत असतील तर हनुमानजीची भक्ती अवश्य करावी, हनुमानजीची उपासना अवश्य करावी. जे विद्यार्थी आहेत, ज्यांना का ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे, अशांनी सुद्धा हनुमानची भक्ती अवश्य करावी आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी करावी, कारण त्यांना खूप काही मिळवायचं असतं. अशा व्यक्तीने हनुमान चालीसा वाचावी, त्याची उपासना करावी.
तर एवढंच मी जाता जाता सांगतो, जास्त सांगायला वेळ नाही विस्तारित. तर याबरोबरच आपला हा जो शंका समाधान कार्यक्रम आहे तो इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.